नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. तर पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी. कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या रिक्त झालेल्या स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजपाचे प्रवीण राऊत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी नगराध्यक्ष रुचिता घोरपडे व उपनगराध्यक्ष प्रियंका दामले, भाजप, राष्ट्रवादीचे नगरसेवक उपस्थित होते. यावेळी राऊत यांच्या समर्थकांनी मिरवणूक काढून जल्लोष केला. प्रवीण राऊत हे गेली अनेक वर्ष शिवसेनेचे काम करत होते. मात्र सर्वसाधारण निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यानंतर स्वीकृत सदस्यपदी त्यांची निवड होईल अशी अपेक्षा होती. मात्र नगरसेवकपदी निवड न झाल्याने त्यांनी शिवसेनेचा राजीनामा देत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांना भाजपाचे स्वीकृत सदस्यपदासाठी नियुक्त केले. बहुजन युवा नेतृत्व अशी राऊत यांची ठाणे जिल्ह्यात एक वेगळी ओळख आहे. बहुजन समाजातील तरुणांसाठी ते विशेष कार्य करत असतात. इतकाच नाही तर त्यांचा शिरगाव आणि परिसरात प्राबल्य असून त्यांच्या पत्नी शीतल राऊत आणि वहिनी विजया राऊत या परिसरातून नगरसेविका म्हणून निवडूनही आल्या आहेत. बदलापुरात भीम महोत्सवाचे आयोजन ते गेले अनेक वर्ष करत असून या माध्यमातून बहुजन समाजातील तरुणांना आणि कार्यकर्त्यांना एकत्र ठेवण्याचे काम ते करत आले आहेत. त्यांची स्वीकृत सदस्यपदी निवड झाल्याने त्यांच्या राजकीय अनुभवाचा भारतीय जनता पक्षाला फायदा होईल, असे भाजप गटनेते शरद तेली यांनी त्यांचे अभिनंदन करताना म्हटले. याचवेळी प्रवीण राऊत यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे खूप खूप धन्यवाद.
खाली घे ना तुझा बूम प्लीज.
आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष आमचे रवींद्र चव्हाण साहेब आणि ह्या आमच्या विधान परिषदचे लोकप्रिय आमदार प्रसन्नजी कथोरे साहेब आणि त्या कुळगाव बदलापूरच्या नगरसेविका आमच्या रुचिताताई घोरपडे आणि खास करून माझ्यावर खूप जास्ती प्रेम करणारे आमचे राजेंद्रराव घोरपडे आणि आमचे गटनेते शरदजी तेली या सर्वांनी माझ्यावर जो विश्वास ठेवला आणि आज मला ह्या स्वीकृत नगरसेवकासाठी मला हे केलं आणि त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
प्रभागामध्ये कोणत्या प्रामुख्याने कोणत्या समस्यांमध्ये लक्ष घालणार आहात?
ज्या बदलापूर शहरामध्ये ज्या समस्या असतील, आता बघा, स्वीकृत नगरसेवकाचं काम असं संपूर्ण बदलापूर शहरामध्ये काय समस्या असतील, काही नवीन योजना असतील, नवीन विकासाची काही कामं असेल, तर त्या प्रत्येक समस्या असेल, विकास असेल, त्याला मी प्राधान्य देण्याचं काम करतो आणि ते प्रश्नही सुद्धा सभागृहात मांडण्याचं काम करतो. नक्कीच, जे आज 25 वर्ष मी शिवसेना पक्षामध्ये काम केलेलं आहे आणि या खऱ्या अर्थाने ज्या इथले प्रस्थापित जी शिवसेना चालवतात त्यांनी माझा विचार केला नाही, मला नेहमीच दुय्यम मत दिलेलं आहे, हे तर मी वारंवार सांगत आलेलो आहे. पण खऱ्या अर्थाने माझी जी काळजी घेतली असेल किंवा मला जे माझे विचार जे समजण्याचं काम केलं असेल तर फक्त ते भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे आणि आज मला स्वीकृत नगरसेवक म्हणून मला निवड केली.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.